नमस्कार मित्रांनो, 90पेक्षा जास्त टक्के मिळालेल्या मुलांना हे 2 लाख रुपये मिळणार अशी जाहिरात फडकत आहे आणि न्यूज व्हॉट्सअपच्या चॅनलवरती सुद्धा हे खूप गतीने झळकत आहे एक बॅनर. याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. 2 लाख रुपये कोणाला मिळणार आणि मिळणार आहे का नाही याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. इथं बघा काय दिलं का मित्रांनो, इथं दिलं बघा, बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्यामार्फत ही एक सूचना देण्यात आलेली आहे, जी एक चुकीची माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना मिळत आहे. त्याबद्दल ही सर्वात अगोदर माहिती तुम्हाला मिळत आहे आणि खरी माहिती आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. इथे खाली काय दिलं आहे बघा मित्रांनो, सूचनामध्ये काय दिलं आहे हे बघा, हे 14 तारखेचं 14/5/2025 या तारखेचा हा लेटेस्ट सूचना ते दिलेली आहे बघा, 14/5/2025, 14/5/2025ची सूचना आहे आणि सर्वात एकदम महत्त्वाची माहिती आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. खाली काय दिले आहे बघा, सूचनामध्ये काय दिले आहे, बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीमध्ये 90%हून अधिक गुण मिळवले आहे अशा लाभार्थ्यांना ही जवळपास ही 2 लाख रुपये विद्यार्थ्यांना उच्च दोन शिक्षणापूर्वी तयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून रुपये 2 लाख रुपये देण्याची योजनेची जाहिरात 2021 साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदरील योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजना सद्यस्थितीत सुरू नाही. इथे सरळ सरळ उल्लेख केला आहे मित्रांनो, ही योजना सद्यस्थित ही अंमलात नाही आणि ही मिळणार नाही कोणाला 2 लाख रुपये, ही योजना नाहीच असं इथं स्पष्ट सांगितलेले आहे. इथे काय दिलं बघा मित्रांनो, व्हॉट्सअप व इतर इलेक्ट्रॉनिक्स मीडियामार्फत सदर योजनेची जाहिरात प्रसिद्ध होत असून याबाबत पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. याबाबत विद्यार्थी व पालकांना कळवण्यात येते की सदर योजना बार्टी पुणे मार्फत राबवण्यात येत नाही. इथे सरळ सरळ उल्लेख केला आहे विद्यार्थी मित्रांनो की बार्टी पुणे मार्फत राबवण्यात येत नाही. ही योजना जी आहे इथे राबवण्यात येत नाही आणि जी जाहिरात आहे ती चुकीची आहे. ही सूचना ही सर्व पाल्यांना देण्यात येत आहे. इथे काय दिलं बघा मित्रांनो, सुनील वारी महासंचालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्यामार्फत हे सूचनेचं एक फलक म्हणजेच एक नोटीस ही जारी करून 14/5/2025 रोजी ही सर्वांना माहिती देण्यात येत आहे. अशा प्रकारे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.